का रे माऊली, कुठं चालला? काही नाही, इकडे चालतो बा या सचिनच्या घराकडे. ते मार्केटला न्या लागते सोयाबीन आपलं. मी म्हटलं चाललं सगळं कटलं यांचं मार्केटला, तर मग टाकता याच्यात. सांग आता, काल होता रे हे फराय खाले, हा? फरायचं खाल्लं नाही ना तरी याला माहित नाही का लगे मी सोयाबीन घेतो ना, हा? काल न्या लागते मार्केटला तिकडं. असं आहे का माऊली, हा? लय जरासं लेका गावाला सपोर्ट करत जाणार का, हा? आता मी आता सोयाबीन घेणं चालू केलं नाही का, हा? आता आणायचं ना, मार्केट भावानं घेऊन आलो ना बाबा. काय काय तुमचं नुकसान करू राहिलो का? हा, नेतं का या कटल्यात टाकून तिथं नेतं नुकसान, ते सांडसुंड होते, हे होते, हा? आणि काही फायदा नाही ना तुमचा, हा? तेच भाव जाते ना, इथं आणि तिथं एकच भाव आहे ना. एक तर लेका पुरा दिवस जाते ना तुमचा तिकडं, हा? ते माल कटल्यासोबत जा, माल विका, नंतर पट्टी घ्या आणि घरी या. इथं आपल्या इथं नगद पैसा भेटते ना तुम्हाला. नगद पैसे भेटते म्हणते, हा? याच्याकडे जर सोयाबीन टाकलं, हा? हे म्या व्याजाने घेतलेले पैसे तर काढून गेले. एक तर पहिलेच आता अडचण चालू आहे, हा? ते हरभरा गिरभरा पेरायचा आहे. इन मिन सोयाबीन झालंच किती आपल्याला 10-12 पोते, हा? तेवढं ते याच्या पैसे काटण्यात त्या व्याजातच चाललं जाईल. मग आपल्या हातात काय येणार आहे फत्र? <laughs> तसं नाही हो कंदील आबाजी, हा? आपल्या माणसाला सोयाबीन देणार नाही का लगे आम्ही? पण कसं आहे माहिती आहे का कंदील आबाजी, यावेळेस सोयाबीन माय लय खराब आहे, लय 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 म्हणजे लय खराब आहे हो. हा, म्हणून म्हटलं जाऊ दे तिकडे, मंगरुळले देऊन टाकू, इकून टाकतो तिकडं. हा, आता तुमची आता आता सुरुवात केली तुम्ही माल घ्याले, हा, आताच लगे खराब माल द्यायला परवडते का तुम्हाला? हा, त्यापेक्षा जाऊ द्या, आता सध्या घ्या तुम्ही. हा, नंतर आला दुसरा माल की मी देतो तुम्हाला. सांग आता, यावर्षी कोणाचेच तर सोयाबीन खराब नाही झाले. हा, एक तर आवरेज कमी आहे बा फक्त. हा, सोयाबीन तर सगळ्यात चांगले आहे. आणि हे म्हणते याचं सोयाबीन खराब निघालं म्हणते. बरोबर आहे. आपले व्याजाचे पैसे आहे ना याच्याकडं, याला वाटत असेल काटून घेते बा. हा, म्हणून आपल्याकडे सोयाबीन आणून नाही राहिले हे, बहुतेक तसंच आहे. हा, लहान नाही झाली याची. पैसे घेताना तर म्हणते लगे सोयाबीन आले की लगे तुमचे पैसे देईन. हा, आता पाय लगे पैसे द्यायची वेळ आली तर सोयाबीन तिकडे नेतो म्हणते मार्केटमध्ये, खराब आहे म्हणते. थांब म्हणा, मी बी कंदील बुडा आहे. हा, येले का सोडतो का मी? अबे लेका माऊली, खराब आहे म्हणतो सोयाबीन, मग तिकडे मंगरुळे नेल्यावर भाव कायला भेटेल तुले? हा, बेभाव जाईल ना लेका, ते काही भाव नाही भेटणार ना. त्यापेक्षा आपल्या इकडे तरी आणलं ना, मी ते गंजीत टाकून देतो ना, बरोबर गंजीत मिक्स करून टाकतो, भाव घेऊ पद्धतशीर लावून देतो ना तुले. आणि ते मी काय म्हणतो, आपले पैसे आहे ना तो इकडे, ते तू सोयाबीनवर देतो म्हणे ना, हा, ते सध्या दिले नाही ते चालते बरं, काही टेन्शन नाही, आपल्याजवळ पैसे आहे आता, आता टेन्शन नको घेऊ, डायरेक्ट हरभऱ्यावर दिले ते चालते, हरभरा आणजो मग आपल्या इकडं. <laughs> कंदील आबाजी, एक नंबर माना लागत राजू तुम्हाला, हा? आपल्या माणसाचं चांगलं करता राजू तुम्ही पण, हा? आपल्या माणसाला विसरत ना. ठीक आहे ना मग, हा, मी आणतो सोयाबीन तुमच्या इकडं आणि एक नंबर चेक करून आणतो मी एक परी, हा, भाव फक्त एक नंबर लावजा, हा, मी चांगले साफ करून आणतो मी, ते खराब जाऊ द्या, चांगलं आहे जरासं सोयाबीन त्यातलं, मी ते आणतो चांगलं चांगलं सोयाबीन, हा, ते मस्त भाव लावजा पण चांगला, हा, आणि तुमचे पैसे काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, हा, हरभरा आला की सगळा हरभरा तुम्हाला देऊन देतो मी, मग पैसे काढून घ्या तुमचे सगळे वाटल्यास एक परी. पाय आता, हा, सोयाबीनवर लगे पैसे घ्या म्हणे तू, हे पैसे घेताना, हा, आता म्हणते हरभरा पुरा घ्या म्हणते तुम्ही. आणि हरभरा यायला कधी पिकते का काय नाही पिकत ते कोण पाहिलं पुढचं? तू आणतं खरी म्हणा एकदा सोयाबीन माझ्याजवळ, सोयाबीन ते येऊ दे तू ये. बरं, काय हरकत नाही ना माऊली, हा, आण तू सोयाबीन काय असेल ते, आणि तुझे पैसे घेऊन जा वाटल्यास पण नगद तू, हा. आणि मी काय म्हणतो, किती आहे रे सोयाबीन, किती झालं तुले?
काय नाही हो कंदील आबाजी, काय राजू, 4 एकरात फक्त 13 पोते तर झालं राजू. जाऊ दे ना बे, त्यातही बरं झालं ना, 3 सव्वा 3चा आवरेज भेटला ना तुले. हा हा, बाकीच्याला काहीच नाही झालं रे. त्या गजाननले का 4 एकरामध्ये त्याला किती झालं माहिती आहे का? 5 पोते. हा, काय ले का, तुले तरी बरं झालं का? यावर्षी काय भाऊ आवरेज काहीच नाही. हो ना राजू, काही काही जणांचा तर वाईचा खर्च निघाला नाही. हा, आणि ते बाकीचा बियाणा गियाणाचा खर्च दूरच. आता भाव तरी लागला पाहिजे बा चांगला मस्त. भाव लावतो ना, आण ना म्हणा तू सोयाबीन तर आण. काय हरकत नाही रे माऊली, तू आण तर घरी सोयाबीन. हा, एक नंबर भाव लावतो तुले. हा, टेन्शन नको घेऊ, तू आण फक्त. बरं ठीक आहे ना, आता घरी गेले की पोते गिते शिवतो. अन मी काय म्हणतो, तुमचं कटलं आहे वाटते ना, कटलं पाठवून द्या ना मग, डायरेक्ट कटल्यातच टाकून देतो ना. काय हरकत नाही ना, तू पोते गिते शिवले की फोन कर फक्त, आणि मी पाठवतो लगेच, कटलं पाठवतो तुझ्या घराजवळ. आणि दुसऱ्या कोणा सोयाबीन असलं तर सांगतो त्याले. हा, कोणाला माहित नसेल झालं आपले आपण सोयाबीन घेतो म्हणून, तर सांगतो बरं त्याले. हा, आपल्या इकडे सोयाबीन घेतो एक नंबर भावाने. हा आपण. बरं ठीक आहे ना, येतो मग कंदील आबाजी. का हो कंदील आबाजी, तुम्ही म्हणे कटलं पाठवतो म्हणे घराजवळ, पण आलंच नाही कटलं तुमचं आणखी. हा, ते पोते गिते मी शिवून झाले सगळे. तो अपेक्षा तर मला घाई आहे म्हणा तुझ्या माल घ्यायची, पण काय करतं हे आता हे पान वातावरण बदललं ना, पावसाचं वातावरण झालं, हे पोते पटकन मला घरी पोहोचायचे आहे ना. अरे राजा माऊली, तो घराकडेच पाठवतो तुम्ही कटलं, पण हे आता वातावरण बदललं ना, हे पाय ना पावसाचं वातावरण वाटलं काय थेंब येते का काय, काय माहिती, म्हणून हे सगळे पोते भरले ना, हे गोडाऊनमध्ये चालू देऊ राहिलं माल. हा, हे माल एवढा हे पोते सगळे नेऊन टाकणं झाले की मी येतोच ना, पाठवतोच ना. नाही तर मग एक काम कर ना, हा तू ते ऑटो तर आहे, मग ऑटो पाठव ना, ऑटोमध्ये चार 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 कट्टे आणले तरी बसू दे ना. हो नाही ना, माझ्या ऑटोचा ते ब्रेक केबल तुटला त्याच्यानं, म्हणून मग ते ऑटो मी कुठेच नाही नेऊन राहिला ना, नाही तर मग मी असतं ते दोन चार कट्टे टाकले असते न नेलं असतं मार्केटमध्ये डायरेक्ट. मग काय कटलं गिटलं पाहायला आलो होतो मी. ते माझ्या ऑटो चालू नव्हता म्हणून तर मी तिकडे ते सचिनचं कटलं पाहायला गेलो होतो. हा, तेव्हा तुम्ही भेटले. मी म्हटलं आता बरं तुमचं आहेच बा तुमचं कटलं, म्हटलं डायरेक्ट नाही आणता येते इथं. हो ते कटलं आहे आपलं, पण मी एक ट्रिप पाठवली ना तिकडे मार्केटमध्ये. हा, तिकडे ते गर्दी आहे का काय, काय माहिती, आलं नाही ना आणखी वापस. हा, म्हणून तर मग मी हेच तर वातावरण बिघडलं, तर हे बाई ट्रॅक्टर मागवला मी ते लाईने पाटलाचा. हॅलो, हा बोल रे सचिन, काय म्हणत होता? अरे माऊली काका, तुम्ही काय घराकडे आले होते म्हणते, काय काम होतं? काय नाही रे, ते मगाशी विचारत होतो तुले की तू मार्केटमध्ये चालला का बा सोयाबीन घेऊन कोणाचं? हा, माया आपलं सोयाबीन टाकायचं होतं म्हणून आलो होतो तुझ्या घराकडे. हो चाललो ना, हे काय या गणेश भाऊचं भरलं आता, आणि काही हाय जागा जरशी मग असेल तर टाकून द्या मग. सांग आता, हे सचिन वळते का माया गिऱ्हाईक तिकडे गड्या? हा, नेते का ते मार्केटमध्ये येले? माऊली, ते सांग ना इकडं कंदील आबाजीला देऊ राहिलो म्हणून माल, सांग ना त्याले. नाही रे सचिन, मग टाकणार होतो राजा, पण ते कसं आहे माहिती का, आता हे कंदील आबाजी भेटले, हे घेऊन आले म्हणते सोयाबीन, म्हणून येले देतो ना आता. आता काही नेत नाही बस तिकडं मार्केटमध्ये न्या आणि हे करा, त्यापेक्षा देऊन देतो ना इथं इच्छा इथं.
कंदील इकडे टाकू राहिले का? बरं, काही हरकत नाही ना, टाका टाका. काही असलंच तर न्यायचं असलं मंगरुळले तर सांगा मग. हा, हाय आपलं कटलं राहतेच एक परी, काही टेन्शन नाही. बरं ठीक आहे ना, टाकायचं असलं तर सांगेन कधी वाटलं एक परी. हा, आता नाही, इकडे देतो आता कंदील आबजीले. बरं ठीक आहे मग. कंदील आबजी आपले माणसं आहे ना राजा. हा, कधी आपल्याला पैसे मागितले नाही म्हणत नाहीत ना ते. हा, मग आता सोयाबीन तेल द्यायला नको का? आता पाय ना, माझ्याकडे पैसे आहे तरी ते म्हणते मागचे पैसे राहू द्या वाटले शकून म्हणते, कधी द्या तुम्ही, आता नगद पैसे घेऊन जा म्हणते. मग असे माणसं असल्यावर राजा दुसरीकडे सोयाबीन न्यायला परवडते का आपल्याला? हा, आपल्याच माणसाला द्यायला परवडते ना. पाय आता याची. हा, हे पैसे देत नाही वाटते मागचे. थांब ना म्हणा, मी घेतल्याशिवाय राहत नाही ना. बरं ठीक आहे, ठेव मग आता. हा, मी ते माल आणावं लागते घरून, मला इथं द्यायला लागते कंदील आबजीले. काय रे, काय म्हणत ते? ते चालला काय मार्केटले? हो, त्या गणेशचा आहे म्हणजे माल, ते टाकू राहिला वाटते ते. गणेशचा माल तिकडे नेऊन राहिला नाही का, मार्केटमध्ये नेऊन राहिला गणेश वाटते नाही का? हो, त्याला माहित नसेल ना तुम्ही घेऊन राहिले म्हणून, काय माहित घेत नसेल. सांगेन मी भेटलं तर त्याले. पण मी काय म्हणतो, आपलं कटलं येते कधी मग आता? लवकर येईल का नाही? आता मार्केटमध्ये गेलं ते काय टाइम लागू राहिला का काय काय माहिती. मला वाटतं बहुतेक आज गर्दी जास्त असेल तर अटकलं असेल तिकडं. येईल ना दुपारपर्यंत, तू काय टेन्शन घेतं? नाही, टेन्शन नाही तसं, पण जरा पैशाचं काम होतं. मी म्हटलं पटकन मोजून दिलं असतं तर पैसे घेता आले असते आपल्याला. हा, तसे माल न देतात पैसे मागणं बरोबर नाही. सांग आता, मागचे पैसे तर बरं या सध्या देत नाही म्हणते, आणि आता माल द्यायच्या आधीच लगे पैसे काढायची कोशिश करू राहिला हे. आताचे काही नाही म्हणता येणार नाही. हा, नाही जर म्हटलं तर त्या कटल्यात टाकायचा हे माल. अरे त्याचं काय टेन्शन घेतं रे माऊली? पैसे पाहिजे असेल तर देऊ का तुला आता? आता देऊ का सांग तुला फक्त. मालाचं काय टेन्शन नको घेऊ, कधी आण माल तू. <laughs> नाही हो कंदील आबाजी, माल न देताच मागायला मला बरोबर नाही वाटत हो. पण मी काय म्हणतो, मग असेल तर द्या मग 10,000 रुपये सध्याचे. एरियाचा माल टाकणारच आहे ना मी तुमच्याकडं, काय टेन्शनच नाही. सांगा आता, जनाची नाही तर कमीत कमी मनाची तर लाज लाज वाटू दे जराशी म्हणा. काय हरकत नाही, देतो तुला पैसे पाहिजे असेल तर. पण आता सध्या माझ्या खिशात आणले नाही रे, घरी आहे ठेवलेले. हा, मी पाठवतो वाटलं एक भानूसोबत पाठवतो ना तिकडे तुझ्या घरी. हा, तुझ्या घरी पाठवून देतो. तू ते पोते किती भरून तयार ठेवतो पर्यंत पण. हा, नाही, पोते गीतेचं टेन्शन नाही, पोते भरून नाही सगळं. आता फक्त कटला आलं की टाकायचंच काम आहे. नाही तर मग चला ना मग घरी, तुमच्या घरी चला ना मग. घराकून चालसाल तर ते तिकून देसाल तर तिकून द्या मग मले. सांगा आता, लहान चिवट आहे का हे? अरे राजा माऊली, एवढा मोठा माल पडलेला आहे आपला, हे माल मला अर्जंट नेणार आहे घरी. हा, हे वातावरण बिघडलं पाय ना तू. हा, हे मला नेऊ तर दे पहिले घरी. हा, तू या त्या 10,000 रुपयासाठी पाहिलं तर का इकडे माझ्या सगळं माल ओला नाही झाला पाहिजे ना. नाही, तुमचा माल नका ओला करू म्हणा. बरं ठीक आहे ना, ते न्या तुम्ही माल गेल घरी न्या. मी येतो मग, मी घरी थांबतो, मी घरी जातो मग. हा, घरी जातो म्हणते हे टाकाचं कटल्या गिटल्यात माल. भानुले पाठवावं लागेल याच्या मागोमाग. हा, लक्ष ठेव म्हणून लागेल याच्यावर. बरं ठीक आहे, जा तू घरी, मी पाठवतो लगे भानुले, लगेच पाठवतो मागच. हा, पाठवतो लगे पैसे घेऊन, काही टेन्शन नको घेऊ. माल देऊ नको बरं कोणाला आपल्याशिवाय. <laughs> नाही हो कंदील आबाजी, तुमच्याशिवाय माल देईल का मी कोणाला लगे? हा, एवढे नगद पैसे द्यायला तयार आहे तुम्ही, तुमचे असं सोडून मी दुसऱ्याला देईल का लगे? हा, तेच म्हटलं, नाही तर दुसऱ्याला जर तो माल दिला तर माझे जे आधीचे पैसे आहे ते व्याजासकट आताच्या आता लागेल मले. हा, मी सगळे वसूल केल्याशिवाय राहणार नाही. नाही ना बा, तुम्हाला देतो बा माल, फक्त मला पैसे नगद देजा फक्त, नाही भाव बरोबर लावजा.
काय हरकत नाही ना, एक नंबर भाव लावतो तुले आणि पैसे देतो नगद. आणतं खरी तू फक्त. तू ते एकदा माल माया याच्यात आला की मग सांगतो ना तुले. बरं ठीक आहे, पाठवा मग आलं खटलं की. हा.